नमस्कार मित्रांनो, चला आपला ऊस बघा, हा बघा. तर आता आपण जाऊया आंबे झाडाकडं. आंबा काय आहे ते का बघू. मग आपलं आंब्याचं झाड. आंबा काय एक पण नाही दिसत, तरी पण बघू. हा बघा, एक सापडला आपल्याला. कसं आहे? तर आता आपण ह्याचा जरा पच्ची काढून घेऊया आणि आपण आता ह्याला आपल्यात समावेश करूया. धरा, तुम्ही पण खावा एक. धरा, असं तुम्ही काही खाऊ शकत नाही, आता मी खातो. आ, लय भारी आंबा आहे. आणि वा, इथं पण कोणतरी कोणी खाऊन टाकले. आपला ऊस आहे. चला बाय, खातो मी आता आंबा.